या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आज 28 जुलै श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असल्यानं कोल्हापूर शहरातील महादेव मंदिरात भक्तांची मोठी गर्दी झाली. पहाटेपासूनच भाविक रांगा लावून दर्शनासाठी उपस्थित होते. मंदिर परिसर भक्तिमय वातावरणानं भारून गेला होता. महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी जलाभिषेक, दुग्धाभिषेक, फुलं, बेलपत्र, नारळ अर्पण करत भावपूर्ण पूजा अर्पण केली. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ फुलं, बेलपत्र, हार, फुले आणि पूजेच्या साहित्याची दुकानं लागली होती. कोल्हापुरातील सर्वच लहानथोर महादेव मंदिरात आज विशेष पूजा करण्यात आली. यासोबत पूजा, आरती, अभिषेक, महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. पंचगंगा घाट, शिवालय, तापेश्वर, भूमितळ महादेव, रंकाळा घाट मंदिरामध्ये विशेष भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. श्रावण सोमवार निमित्त शहरात धार्मिकतेचा आणि भक्तीचा अमाप उत्साह जाणवत होता. महिलांनी नवा पोशाख परिधान करून महादेवास ओवाळले, तर तरुणांनी हर हर महादेवच्या जयघोषात मंदिर परिसरात दणाणून सोडला.